नमस्कार मंडळी. ज्या ज्या वेळी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा येतात, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होते, त्या त्या काळी सुद्धा साहित्यिक कलावंत वेगवेगळ्या रूपकांच्या माध्यमातून माणसांच्या मेंदूची मशागत करायचं काम, माणसांची डोकी नांगरायचं काम, अर्थातच आपली सामाजिक बांधिलकी जपायचं काम आपल्या साहित्यातून करत असतात. आणि कुठल्याही गोष्टीवर थेट भाष्य करण्यापेक्षा, एखाद्या गोष्टीचं थेट वर्णन करण्यापेक्षा त्याला रूपकाच्या प्रतिमांच्या माध्यमातून वाचकांसमोर, समाजासमोर आणत असतात. आणि असंच चिंबोऱ्यांच्या रूपकाच्या माध्यमातून सद्यस्थितीतील समाजावर, भयानक अशा राजकीय परिस्थितीवर, समाजावर एकंदरीत ओढवलेल्या अरिष्टांवर अतिशय मार्मिक परखडपणे भाष्य करायचं काम डॉक्टर बाळासाहेब लबडे यांनी चिंबोरे युद्ध ह्या कादंबरीतून केलेलं आहे. त्यांची ही चौथी कादंबरी आहे. डॉक्टर बाळासाहेब लबडे यांची ही चौथी कादंबरी आहे. याच्या आधी काळमेकर लाईव्ह, शेवटची लावोग्राफिया आणि गाजलेली पिपिलिका मुक्तिधाम या कादंबऱ्या आपल्याला माहितीच आहे. मराठी साहित्यात एकूण 17 पुस्तकांचं त्यांचं योगदान आहे. आजवर शेकडो पुरस्कार त्यांच्या साहित्यकृतीला लाभलेले आहेत. मराठीतील अनेक नामवंत समीक्षकांनी त्यांच्या पुस्तकावर समीक्षा लिहिलेली आहे. त्या पुस्तकाला सुद्धा दामोदर मावजो, ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे, त्यांनी ब्लर्ब लिहिलेला आहे. त्यांच्या ब्लर्बमध्ये ते लिहितात, ज्याच्याकडे बंदा त्याचा नाही वांदा असे म्हणत उजेडात विरोध व अंधारात दिलजमाई करत सत्ता आहे तोवर हात धुवून घेणाऱ्या व सत्तेगणिक निष्ठा बदलणाऱ्या चिंबोरी वृत्तीच्या माणसांची ही कथा आहे. म्हणजेच शासन व शोषण, नमन व दमन ही नीती स्वीकारलेल्यांची ही कथा आहे. या दोन्ही वृत्तीच्यांनी लोकशाहीच्या नावावर छुपी भांडवलशाहीच निर्माण केली आहे, जिथे पोषणकर्ते शोषणकर्ते झालेत. इथे थिंक टँकवाले चिंबोरे किंगमेकर बनून जोमात वावरतात, तर काही सत्तेत अथवा विरोधात न राहता वेट अँड वॉचची भूमिका घेऊन संधीची वाट पाहतात.
बहुसंख्याकांना भावनिक मुद्द्यांमध्ये गुंतवत मूळ विषयांना बगल देण्यात काही मग्न असतात, तर काही आश्वासनांची खैरात करत मनोरंजन करणाऱ्या वावड्या उठवताना दिसतात. काही शहाणे तीव्र राष्ट्रभक्तीतून गुलाम निर्माण करायचे तंत्र विकसित करतात व ज्यांना कोणतीच लायकी नाही ते सगळ्या समित्यांमधून इथं तिथं घुसलेले असतात. मार्क्सवाद, आणीबाणी, जागतिकीकरण, सोशल मीडिया, निवडणुकांचं संख्याशास्त्र, आंतरराष्ट्रीय पुंजीवाद यांचा खल होतानाच आधुनिक युद्धतंत्र, सायबर हल्ले व रासायनिक युद्ध सामुग्रीसह रोगजंतू शरीरात घुसडण्याच्या कारस्थानावरही ह्या कादंबरीत उहापोह दिसतो. ह्या कादंबरीतला जो नायक आहे, नायिका आहे, व्हिलन आहे, समाज आहे, एकंदरीत या कादंबरीतली जी सगळी पात्र आहे ती चिंबोऱ्याच्या रूपाने आपल्या समोर येतात. चिंबोरा म्हणजे काय, तर खेकड्याचाच एक छोटा प्रकार जो समुद्राच्या आजूबाजूला असलेली जी खाडी असते तिथं याचं वास्तव्य असतं चिंबोऱ्यांचं. आणि या चिंबोरांच्याच रूपानं समाजातील भीषण वास्तवावर भाष्य करायचं काम डॉक्टर बाळासाहेब लबडे सरांनी केलेलं आहे. मुळात त्यांची कादंबरी ही प्रयोगशील आहे. पिपीलिका मुक्तिधाम असेल, काळमेकर लाईव्ह असेल, ह्या सगळ्या कादंबऱ्यांमध्ये, शेवटची लाओग्राफी असेल, ह्या सगळ्या कादंबऱ्यांमध्ये त्यांची प्रयोगशीलता सतत डोकावत असते, अधोरेखित होत असते आणि त्यामुळे त्यांची कादंबरी ही वेगळ्या धाटणीची वाटते. परंपरागत कादंबरी लिखाणाचे जे नियम आहेत, विषय आहेत, मांडण्याची पद्धत आहे, त्या सगळ्या गोष्टींना फाटा देऊन एक वेगळ्या प्रकारची कादंबरी लिहिण्याचं काम बाळासाहेब करतात. यात डॉक्टर दीपक बोरगावे सरांनी फार सुंदर असा प्रास्ताविक केलेला आहे. ते म्हणतात की समुद्रकाठी असलेली एक खाडी हे या कादंबरीचे सांस्कृतिक आणि राजकीय लोकेशन आहे. म्हणजे कथा घडते कुठं, काय, केव्हा आणि कुठे, हे प्रश्न ज्याला पडतात तो कादंबरी चांगली लिहू शकतो. म्हणून बोरगावे सर असं म्हणतात की या कादंबरीचं लोकेशन नेमकं कुठलं आहे, हे कथानक कुठलं आहे, तर ते एक खाडीच आहे. कादंबरीतला जवळपास 70 ते 80% भाग या खाडीत व्यस्त झालेला आहे. यातील चिंबोरा हे प्रतिमा प्रमुख आहे. हे चिंबोऱ्यांचं जग आणि जीवन आहे. या जीवनातील सद्यस्थितीत उपस्थित असलेला कलह, संघर्ष, त्यांचा सामाजिक आणि सांस्कृतिक व्यवहार, गटातटाचं राजकारण, संघटन, संगती, विसंगती, संघर्ष, छोटी मोठी आणि भव्य दिव्य अशा प्रकारची युद्ध सुद्धा, अस्तित्वासाठी झगडणाऱ्या सामान्य चिंबोऱ्यांची लढाई, अशा अनेक गोष्टींची उकल या कादंबरीत केलेली आहे. त्या कादंबरीची भाषा म्हणाल तर कुठल्याही सामान्य वाचकानं वाचावी आणि त्याला सहज उमगावी अशी आहे. या चिंबोऱ्यांचं विश्व उभं करताना बाळासाहेब लबडे यांनी तिथल्या भवतालाचा, तिथल्या भूगोलाचा, तिथल्या जलजीवनाचा, तिथल्या जलचरांचा, फक्त चिंबोरेच नव्हे तर त्यांच्या आजूबाजूला जे जलचर आहेत, पाण्याच्या वरतून जाणारी जहाजं आहेत, नावं आहेत, मासेमारी करणारी माणसं आहेत, तिथल्या वनस्पती, त्यांचा बारकाईने अभ्यास केलेला आहे. कारण ह्या चिंबोरेयुद्ध कादंबरीमध्ये एक कथानक उभं करायचंय, त्याला सामाजिक आणि राजकीय परिस्थितीशी जोडू पाहायचंय. असं करत असताना त्या चिंबोऱ्यांचे मूळ स्वभाव कसे असतील विचार करा. चिंबोऱ्यांचे मूळ स्वभाव, त्या चिंबोऱ्यांच्या राण्या, तिथले व्हिलन, त्या चिंबोऱ्यांची मुलं, चिंबोऱ्यांचे तरुण, हे सगळं जसंच्या तसं उभं करताना त्यांनी फार बारीक अभ्यास केलेला आहे. त्याशिवाय चिंबोऱ्यांचं प्रतीक घेऊन, चिंबोऱ्यांचं रूपक घेऊन आत्ताच्या परिस्थितीवर भाष्य करणं सोपं नव्हतं, शक्यच नव्हतं. त्यामुळं ही कादंबरी मला फार आवडली. मला राहून राहून असा प्रश्न पडला की हे चिंबोरे खरं तर माणसापेक्षा जास्त राजकारणी आहेत का? माणसापेक्षा जास्त सोशल मीडियाच्या आहारी गेलेले आहेत का काय? इतकं चांगलं वर्णन, इतकी चांगलं कथानक, इतकं चांगलं प्रवाही पण ह्या कादंबरीच्या पानोपानी मला दिसलं. 224 पानावरचं एक निवेदन मी वाचतोय. भारतीय राजकारणातील जातीची भूमिका काय आहे हे या लोकांनी समजून घेतलं नाही. श्रीपाद अमृत डांगे यांच्या काळात बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघर्षाचं नेतृत्व करत होते, परंतु डांग्यांनी त्यांची गांभीर्याने दखल घेतली नाही. मूलभूत रचना आणि जनाधार यांच्या आधारे जातीचा प्रश्न कमी लेखण्यात आला. या सगळ्याचा परिणाम आपल्या समोर आहे. बदलत्या काळानुसार जात सामाजिक भांडवलाच्या रूपात समोर येऊ लागली आणि राजकीय संघटनांचा तो एक घटक झालाय. तेव्हा काठावर उभं राहून पाहण्याव्यतिरिक्त दुसरा काहीच पर्याय डाव्या पक्षांसमोर नव्हता. साम्यवाद्यांनी जाती व्यवस्थेच्या उच्चाटनासाठी काही ठोस कार्यक्रम तयार केला नाही किंवा प्रचलित जातीय समीकरणांच्या हिशोबाने काही उपयुक्त धोरणं सुद्धा आखली नाहीत. विचार करा, हे चिंबोर युद्धातलं निवेदन आहे आणि हा निवेदन करता जो आहे तो चिंबोराच आहे. त्यावर तो पुढे म्हणतोय की आपण या कमतरतांवर मात करू असा दावा सर्वच कम्युनिस्ट पक्ष बीबीसी तेलुगुशी बोलताना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते सीताराम येचुरी म्हणाले की संसदेत डाव्या पक्षांचे किती सदस्य आहेत यावरून या पक्षांच्या बळाचा अंदाज बांधला जाऊ नये.
फार परखड भाष्य, अभ्यासपूर्ण भाष्य करत असताना अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येण्याच्या काळामध्ये मन मेंदू सशक्त करण्याच्या कामामध्ये आपलं सुद्धा योगदान असावं, त्यामुळे बाळासाहेबांनी अतिशय पोटतिडकीने यात लिहिलेलं आहे. आणि दागो काळे सर असतील, डॉक्टर दीपक बोरगावे असतील, यांनी सुद्धा त्यांच्या ह्या कादंबरीला चांगल्या पद्धतीने आशीर्वाद दिलेले आहेत. दागो काळे असं म्हणतात की कादंबरीतील जो खेकडा आहे, जो चिंबोरा आहे, तो संविधानातील आम्हीचे प्रतीक आहे. आम्ही ते होरे आणि नाहिरेच्या रूपात संविधानाशी जोडलेले आहेत. या लेखनात जोडलेल्या विघटनशील प्रवृत्ती नष्टतेकडे नेणाऱ्या आहेत. खरं तर लोकशाही समाजवादाला घातलेला हा घेरा आहे. त्या विचारातून उद्भवलेल्या अनेक प्रवृत्ती, त्यांचे इजम बिजम कलप मसलतीचा आखाडा एका लेखनात आलेला आहे. बरं, हा विषय मांडत असताना लेखनातलं प्रवाही पण कुठेही कमी झालेलं दिसत नाही. त्याच्यामुळे हे पुस्तक कंटाळवाणं होत नाही. यातील निवेदन शैली असेल, यातील संवाद असतील, प्रसंग निर्मिती असेल, जसंच्या तसं, जसं काय हे खाडीच्या प्रदेशात हे सगळे चिंबोरे एकत्र आलेत, एकमेकांशी बोलतायत, अनेक गोष्टी घडतायत, यातली छोटी युद्ध आहेत, मोठी युद्ध आहेत, सोशल मीडियाचा वापर आहे, अतिरेकी वापरामुळं चिंबोऱ्यांच्या मनावर झालेला परिणाम आहे आणि त्याचा राजकीय चिंबोऱ्यांनी घेतलेला गैरफायदा आहे, हे सगळं उभं करताना बाळासाहेब कुठेही कमी पडत नाहीयेत. सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक घटितांचे सगळे राजकीय सगळे मार्ग राजकीय घडामोडींसाठी पोषक असतात हे मांडत असताना अतिशय टोकाची भाषा सुद्धा चिंबोऱ्यांच्या तोंडी येते. त्यावेळेस वाटतं हेच खरे राजकीय कार्यकर्ते आहेत. कारण बेशिस्त लोकशाहीचं आयुष्य हे थोडं असतं, कमी असतं, हे पुन्हा पुन्हा ह्या कादंबरीतून बाळासाहेब लबडे अधोरेखित करतात. त्यामुळे ही कादंबरी आपण वाचलीच पाहिजे. मला तरी कादंबरी भयंकर आवडली. याविषयी मी लबडे सरांशी बऱ्याचदा बोललो की कसं सुचलं तुम्हाला हे, कसं सुचलं? कारण आक्षेप घेणारे जे डोळे आहेत, आक्षेप घेणारे जे हात आहेत, त्यांच्या समजण्यापलीकडचा हा कार्यक्रम आहे. त्यामुळं आमच्या नेत्यावर असा बोलला, आमच्या पक्षाला तसा बोलला, तुझ्याकडे बघतोच, तुला काळच फासतो, असल्या भानगडीत कुठलाही कार्यकर्ता पडणार नाही. मुळात हे कार्यकर्ते वाचतच नाहीत आणि त्यांनी वाचावं असाही लबडे सरांचा अट्टाहास नाही. जे वाचतील ते घडतील, ते चांगल्या पद्धतीने विचार करतील, असा लबडे सरांचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आतापर्यंत त्यांनी केलेलं लिखाण, त्याला मिळालेले पुरस्कार, याच्या पलीकडे जाऊन डॉक्टर बाळासाहेब लबडे हा माणूस म्हणून खूप चांगला आहे. एखाद्या नवीन लेखकाच्या लेखणीच्या पाठीशी उभा राहणारा माणूस आहे. एक भाकर तीन चुली असेल, सगळं उलथवून टाकलं असेल, त्या दोन्ही पुस्तकांच्या पाठीशी अतिशय चांगल्या पद्धतीने पाठिंबा देणारा लेखक आहे. मी फार मोठ्या फार मोठ्या साहित्यिकांच्या फार कमी संपर्कात असतो, पण लबडे सरांनी वेळोवेळी केलेलं मला मार्गदर्शन हे कायम माझ्या कलाकृतीला श्रेष्ठ करणारं ठरलेलं आहे. बरं, हे करताना त्यांचा स्वार्थ बिर्थ अजिबात नसतो. ह्या पुस्तकावर लिहा, ह्या पुस्तकावर बोला, असं ते मला एकदाही बोलले नाहीत. आणि असे अनेक मित्र आहेत की ज्यांची पुस्तकं माझ्याकडे येतात, पण आवडली नाही तर मी त्याच्यावर भाष्य करत नाही, पण आवडल्यावर मात्र भाष्य केल्याशिवाय राहत नाही. तर अशी चिंबोरेयुद्ध नावाची कादंबरी आहे, जिचं इतर भाषांमध्ये सुद्धा भाषांतर होणार आहे. इतकी ताकदीची ही कादंबरी आहे. ही कादंबरी आपण वाचली पाहिजे आणि मराठी साहित्यातला एक वेगळा प्रयोग आपण अनुभवला पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. तर आवर्जून वाचा चिंबोरेयुद्ध.